नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे उन्हाळा विशेष watermelon milkshake किंवा कलिंगडचा ज्यूस. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. Watermelon milkshake किंवा कलिंगडचा ज्यूस बनवण्यासाठी इथे आपण एका भांड्यामध्ये एक ग्लास दूध घेतला आहे. दूध फुल फॅट क्रीम दूध आहे. त्यानंतर त्याच ग्लासाने 2 ग्लास भरून थंडगार पाणी घ्यायचं आहे व दुधामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर 3 मोठे चमचे रोज सिरप घेतलं आहे. रोज सिरपऐवजी तुम्ही रूह अफ्जासुद्धा घेऊ शकता. व त्याचबरोबर इथे आपण 4 मोठे चमचे पावडर शुगर घेतली आहे व तीसुद्धा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपण एक मोठा चमचा सब्जाच्या बिया घेतल्या आहे. सर्वप्रथम एका बाउलमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून एक मोठा चमचा सब्जाच्या बिया टाकायच्या आहे. 5 मिनिटासाठी भिजवत ठेवायच्या. 5 मिनिटामध्ये बिया चांगल्या फुलून येतील. 5 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता बिया अगदी छान फुलल्या आहे व त्यासुद्धा दुधामध्ये टाकून सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. रोज सिरप टाकल्यामुळे milk shake किंवा ज्यूसला छान रंग आला आहे व त्याचबरोबर एक चमचा चाट मसाला घ्यायचा आहे, तो सुद्धा या मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे. सर्वात शेवटी इथे आपण कलिंगड घेतला आहे व त्याच्या बिया काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने ते बारीक कट करून घ्यायचं व ते सुद्धा या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी काही पुदिन्याची पानं घेतली आहे व ती सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर 10 मिनिटासाठी मिश्रण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. दूध व पाणी थंडगार असल्यामुळे फारसं मिश्रण फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही. त्याचबरोबर इथे मी काही बर्फाचे खडे घेतले आहे व ते सुद्धा यामध्ये टाकून मिक्स करायचे आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी उन्हाळा विशेष कलिंगडचा ज्यूस किंवा watermelon milkshake. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.